आता बातम्या पाहूया विस्ताराने. पुण्यातील पाचशे पन्नास पर्यटक हे अजूनही काश्मीरमध्येच अडकलेले आहेत. काश्मीरमध्ये हे सर्व पर्यटक फिरायला गेले होते. फिरायला गेलेल्या पर्यटकांची यादी ही जाहीर झालेली आहे. या सर्व अडकलेल्या पर्यटकांना पुन्हा महाराष्ट्रात पुण्यात आणण्याचे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू झालेत. तर काश्मीरमध्ये हे सर्व पर्यटक फिरायला गेले होते. अद्यापही पन्नास पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान या सर्व पर्यटकांना सुखरूप महाराष्ट्रात पुण्यात आणण्याचे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू झालेत. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झालाय. तर अजूनही अनेक पर्यटक या काश्मीर भागामध्ये अडकलेले आहेत. पुण्यातील जवळपास पाचशे पन्नास पर्यटक अजूनही या काश्मीरच्या ठिकाणी अडकलेले आहेत, काश्मीरमध्ये आहेत. या सर्व पर्यटकांना पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणण्याचे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. हे सर्व पर्यटक काश्मीरमध्ये फिरायला गेले होते, मात्र हा हल्ला झाल्यानंतर हे पर्यटक काश्मीरमध्ये अडकून पडलेले आहेत. या सर्व पर्यटकांना प्रशासनाकडून महाराष्ट्रामध्ये आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर देशभरातील अनेक पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. या सर्व पर्यटकांना आता आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पहलगाममध्ये हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. तर अजूनही अनेक पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकलेले आहेत. यातील पुण्यातील आकडेवारी समोर येते आहे. पुण्यातील जवळपास पाचशे पन्नास पर्यटक हे अजूनही काश्मीरमध्येच आहेत. या सर्व पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये आणण्याचे प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, पुण्यातील दोन पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला, मात्र अजूनही पाचशे पन्नास पर्यटक हे काश्मीरमध्ये अडकल्याची माहिती समोर येते आहे.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर आपण काही वेळापूर्वी म्हणजे दुपारी बाराच्या सुमारास जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याशी बातचीत केली, त्यावेळेस त्यांनी हा आकडा जो आहे तो साधारणतः तीनशे सदुसष्ट असल्याचा सांगितला गेला. तीनशे सदुसष्ट पर्यटक जे आहेत ते दुपारपर्यंत स्ट्रेस झालेले होते आणि आता जवळपास हा आकडा जो आहे तो साडेपाचशेपर्यंत पोहोचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या सगळ्यांना सुखरूप पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते प्रशासकीय पातळीवरती मोठ्या प्रमाणामध्ये केले जात आहेत. कारण का ज्या पद्धतीने हा हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्यानंतर तिथली परिस्थिती जी आहे ती बिघडलेली आहे. अनेक ठिकाणी मनस्ताप जो आहे तो सगळ्या पर्यटकांना त्या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. कारण का विमानाचं बुकिंग होत नाहीये, तिकीट बुकिंग होत नाहीये, दोन दोन तीन तीन दिवसाचं वेटिंग दाखवलं जातंय आणि अनेक विमानांच्या किमती, फ्लाईटचे तिकीट जे आहे ते महागलेलं आहे. या सगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या या सगळ्या लोकांनी विविध लोकांपर्यंत केलेल्या होत्या. आणि पुणे जिल्हा आणि पुणे शहर परिसर जर धरला तर जवळपास साडेपाचशे लोकांची नावं जी आहेत, यादी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने थोड्या वेळापूर्वी जाहीर केलेली आहेत.
जी
आणि या सगळ्या लोकांना स्ट्रेस करून त्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये आणण्यासाठी प्रयत्न जे आहेत ते प्रशासकीय पातळीवरती सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणामध्ये केलेले पाहायला मिळत आहेत. अनेक यंत्रणेशी फोनवरून संपर्क साधून या सगळ्यांना जे आहे ते एकत्रितपणे पुण्याला आणता येईल का हा प्रयत्न जो आहे तो देखील सुरू झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे अजून देखील ही सगळी लोकं जे अडकलेली आहेत या लोकांना काश्मीर खोऱ्यातून बाहेर काढणं हे सगळ्यात मोठं आव्हान प्रशासकीय यंत्रणेसमोर आहे. विविध यंत्रणा पॅरलली हे सगळे काम जे आहे ते करताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता या सगळ्या पाचशे वीस जणांना साडेपाचशे जणांना पुण्यामध्ये आणण्यासाठी नेमकी काय प्रयत्न केले जात आहेत, स्पेशल विमानं असतील किंवा एखादी स्पेशल ट्रेनच्या माध्यमातून यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा पुण्यामध्ये आणता येतंय का, हा सगळी तयारी जी आहे ती केली जाते.
जी
परंतु अद्याप पाचशे वीस जणांची नावं जरी जाहीर झाली असली तरी हा आणखी आकडा वाढू शकतो, कारण का दुपारपर्यंत तीनशे सदुसष्ट जण स्ट्रेस झालेली होती. आज पाच वाजेपर्यंत पाचशे वीस हा आकडा होता. जर का आणखीन हा आकडा वाढला तर मोठं आव्हान जे आहे ते प्रशासनासमोर असलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं.
जी
जगदीश.
रोहन, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.